एका महिलेच्या तीन सुना होत्या. तिघींनीही वेगवेगळं राहण्याचा निर्णय घेतला. घर सोडताना सासूने प्रत्येकीला एक एक गोणी देते. पहिल्या सुनेला नशिबाची गोणी, दुसऱ्या सुनेला पैशाची आणि तिसऱ्या सुनेला कष्टाची गोणी मिळते. त्या तिघीही आपापल्या वाटेने जातात. पहिल्या सुनेला नशिबामुळे थोड्याच काळात सुखसुविधा मिळतात, पण मेहनतीची सवय नसल्याने ती सर्व काही गमावते. दुसऱ्या सुनेला पैशामुळे मोठ्या सुविधा मिळतात, पण पैशाचा गैरवापर केल्याने ती दिवाळखोरीला सामोरे जाते. तिसऱ्या सुनेने मात्र मेहनत करून स्वतःचं आयुष्य उभारलं आणि ती यशस्वी झाली. काही वर्षांनी सासूंनी तिघींनाही घरी बोलवलं आणि विचारलं, काय काय मिळवलं तिघींनी? पहिल्या दोन सुना मात्र निराश होत्या. पण तिसरी सून आनंदाने म्हणाली, मी मेहनतीच्या जोरावर सर्व काही कमवलं. सासू हसत म्हणाली, नशीब आणि पैसा तात्पुरतं असतं, पण कष्ट कायम संपत्ती देतात. या कहाणीशी तुम्ही सहमत असाल तर जाताना रामकृष्ण हरी.